नमस्कार. शिवसेना पक्षाचे सर्वेसर्वा eknath shinde उदार झाले. Uddhav Thackerayना ही महत्त्वाची गोष्ट परत करणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्यानंतर माजी मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेनाबाबत मोठा निर्णय घेतला आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्ह दोन्ही गोष्टी एकनाथ शिंदेकडेच ठेवल्या होत्या. तसेच पक्षाच्या चल अचल संपत्तीवरही दोन्ही गटात दावे सुरू होते. यापैकी शिवसेना ताब्यात घेण्यापूर्वी पक्षाच्या खात्यावर जमा असलेली सर्व रक्कम Uddhav Thackerayना परत करण्याचा निर्णय शिंदेंनी घेतला आहे. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आहे. खरी शिवसेना कोणाची याचा जवळपास निर्णयही जनतेने दिला आहे. आता मुंबई महापालिका निवडणूक येत आहे. या निवडणुकीत मुंबईत कोणाच्या शिवसेनेचे वर्चस्व राहणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना शिंदेंनी उदार मन दाखवलं आहे. शिवसेना पक्ष ताब्यात असल्याने या पक्षाला मिळालेल्या देणग्या, पक्षाची कार्यालये आदी गोष्टी शिंदेकडे गेल्या होत्या. त्यामुळे uddhav thackeray आणि शिंदे गट यावरून वाद घालत होते. उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे पैसा नसल्याने निवडणूक लढण्यासाठी आर्थिक अडचणी येत होत्या. या सगळ्यांवर आता शिंदेंनी तोडगा काढला आहे. 2022 पूर्वी शिवसेनेच्या खात्यात जमा असलेल्या रकमेवर शिंदे गट दावा करणार नाही असा निर्णय शिंदेंनी घेतल्याचं वृत्त आहे. तशी ही माहिती समोर येत आहे. 2022 पूर्वी शिवसेनेच्या खात्यावर जेवढी रक्कम होती ती उद्धव ठाकरेंच्या पक्षाला दिली जाणार. सूत्रानुसार शिंदे गटाने याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दिली आहे. उद्धव ठाकरेपासून शिवसेना काढून घेतल्यानंतर शिंदेंनी आपण ठाकरेंच्या मागणीनुसार पक्षाची काही रक्कम दिल्याचे काही वेळा जाहीररित्या सांगितले होते. आता उर्वरित रक्कमही ठाकरेंना देण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.